आपल्यासोबत आहेत श्रुतिक वरघने, ज्यांना आपण एका तरुणाची कहाणी ऐकणार आहोत की त्यांनी पोलीस भरतीमध्ये कसं स्ट्रगल केलं आहे आणि कशा पद्धतीनं आपलं स्वप्न साकार केलेलं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी महाराष्ट्र पोलीस श्रुतिक वरघने आहेत. भाऊ, तुमचा परिचय द्या.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रुतिक सुधाकर वरघने. मी पोलीस क्वार्टर चुकून येथे राहतो.
दादा, तुमचं शिक्षण काय झालं आणि कुठं शिक्षण घेतले तुम्ही?
माझं लहानपणापासून शिक्षण विद्याविहार कॉन्व्हेंट हायस्कूल इथे झालं आहे. 11वी 12वी पण तिथेच झालेली आहे.
अच्छा.
आणि आता सध्या मी थर्ड इयरला आहे.
हो.
SP college इथे माझी ॲडमिशन आहे.
अच्छा. तुमचा छंद काय होता पहिले? तुम्ही जेव्हा शिक्षण घेत होता त्यावेळी तुमचा छंद काय होता त्यावेळी?
मला लहानपणापासून क्रिकेटचाच छंद आहे. मी आता पण क्रिकेटच खेळतो आणि क्रिकेटमध्ये माझं खूप असं आवड होतं.
अच्छा. अच्छा, म्हणजे तुम्ही क्रिकेट खेळत असताना मग तुम्ही पोलीस भरतीचा विचार करून कसं काय बा तुम्ही क्रिकेट सोडले काय?
नाही, क्रिकेट तर सोडलं नाही, बट कसं आहे, आपण लाईफ टाईम क्रिकेट तर खेळू नाही शकणार, कारण की क्रिकेटमध्ये पण खूप कॉम्पिटिशन आहे.
अच्छा.
तर आपला एक बॅकअप काहीतरी राहावं, त्यासाठी आपल्याला कुठे ना कुठे सेटल होणं जरुरी होतं.
हो, ते तर आहे.
तर त्यासाठी मला काही ना काहीतरी करणं जरुरी होतं, म्हणून मी या फील्डमध्ये आलो.
अच्छा. तुमचे वडील सुद्धा एक खाकी वर्दीतील व्यक्ती आहे, तर तुम्ही त्यांच्याबद्दल काय सांगा? त्यांचं मार्गदर्शन कशा पद्धतीने लागलं तुम्हाला?
माझ्या वडिलांचं नाव आहे सुधाकर नारायण वरघने. त्यांनी सध्या PSI आहे, police sub inspector, Chandrapur SID इथे कार्यरत आहे.
अच्छा. अच्छा.
पप्पांनी मला 2023च्या भरतीच्या अगोदरच सांगितलं होतं की फिजिकलचे जर मार्क्स आहे ते जर तू जेवढे जास्त घेशील तेवढं तुला बेनिफिशियल राहील.
अच्छा. अच्छा. हां.
आणि मी 42 घेतले होते मार्क्स फिजिकलमध्ये, पण कुठे ना कुठे तेच एक एक मार्कने आपण राहून जातो.
अच्छा.
तर मला 120 मार्क पडले होते.
राहून जातो. अच्छा.
120 मार्कमध्ये 120 वर लिस्ट लागली आणि मी एजनी घटलो.
अच्छा.
त्याच्यानंतर वडिलांनी मला पुन्हा सांगितलं की फिजिकल तू अजून जेवढे आपले मार्क्स वाढू शकते तेवढे मार्क्स वाढव. त्यांनी मला टीप दिले की घोडा असा कसा आउट ऑफ करायचं ते, कारण की घोडा मागच्या भरतीमध्ये माझा आउट ऑफ नव्हता गेला, तर या भरतीमध्ये आउट ऑफ कर, त्याच्यानंतर 1600चे मार्क वाढव, कुठेतरी 100चे मार्क.
आउट ऑफ करायचं. अच्छा.
त्यांनी मला चांगलं मार्गदर्शन केलं. त्यांनी मला कुठल्या गोष्टीची कमी नाही होऊ दिली.
अच्छा.
ते माझं भाग्य आहे.
अच्छा. आपण बघत असतो की मुलांना शारीरिक चाचणीमध्ये खूप भीती असतात, जसं 1600 मीटर असेल, गोळाफेक असेल, 100 मीटर असेल, ते तुम्ही कशा पद्धतीनं केलं आणि मुलांना कशा पद्धतीनं सांगणार की कशा पद्धतीनं तुम्ही ते करू शकतात?
बघा मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये सगळ्यात आधी फिजिकलच होतं आणि फिजिकल नंतर पेपर. तर सगळ्यात इम्पॉर्टंट आहे फिजिकल.
अच्छा.
मी सांगतो तुम्हाला की फिजिकल तुमच्या हाताचे मार्क आहे. मी मागच्या वेळेस पण सांगितलं होतं जेव्हा मी क्लासमध्ये आलो होतो तेव्हा की फिजिकल कसं आहे, पेपरमध्ये काय विचारणार तुम्हाला माहिती नाही, बट फिजिकल तुमच्या हाताचे मार्क आहे. गोळा तुम्ही फेकणार, 100 मीटर तुम्ही मारणार, 1600 मीटर तुम्ही मारणार, म्हणून तुमची किती प्रॅक्टिस आहे त्याच्यावर तुमचे मार्क डिसाईड होतात. आणि जर तुम्ही फिजिकलचे जास्त मार्क घेतले तर तुम्ही तेवढ्याच लीडमध्ये राहाल.
अच्छा.
जसं मी फिजिकलमध्ये 2023च्या भरतीमध्ये मला 42 मार्क होते, 42मध्ये, आणि आता या 2024च्या भरतीमध्ये मला 47 मार्क होते.
अच्छा. अच्छा.
तर या मार्कच्या लीडनी मला कुठे ना कुठे हेल्प केली लागायसाठी.
दादा, तुम्ही फिजिकल तर मारले 47, पण तुम्ही 1600 मीटरची प्रॅक्टिस कशा पद्धतीने केली आणि कसं सांगाल तुम्ही मुलांना?
बघा मित्रांनो, 1600 हा फिजिकलचा खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे, कारण की 1600 मारासाठी तुमची भरपूर प्रॅक्टिस पाहिजे.
अच्छा, हो, ते तर आहे.
4 राऊंड, त्या ग्राउंडचे 4 राऊंड तुम्हाला मारायसाठी तेवढा स्टॅमिना, तेवढी हिंमत, तेवढा कॉन्फिडन्स तुम्हाला प्रॅक्टिसमध्ये तुम्हाला डेव्हलप करायचा आहे. माझी प्रॅक्टिस जर मी सांगायची असेल तर मी सगळ्यात आधी ग्राउंडमध्ये जेव्हा मी जात होतो तर मी सगळ्यात आधी 1600च मारत होतो.
अच्छा.
मी बाकीचं जे रिपिटेशन मारणं, लॉंग मारणं, ते आपला पुलिया मारणं, ते सगळं ते नंतरचं. पण मी शरीराला आदत लावून घेतली होती की आपल्याला पहिले 1600ची आदत बनवायची आहे. मी सगळ्यात आधी 1600 मारायच्या पहिले सगळ्यात आधी मी 400 पासून सुरुवात केली. म्हणजे गेल्याबरोबर सगळ्यात पहिले 400 मारून टाकायचं.
अच्छा.
हे मी 2-3 आठवडे केलं. त्याच्यानंतर मी 800 पासून सुरुवात केली, 800, मग त्याच्यानंतर 1200, असं 2-2 आठवडे प्रॅक्टिस केल्यानंतर मला आदत होऊन गेली त्या गोष्टीची.
अच्छा.
त्यामुळे आणि रिपिटेशन जेव्हा मी मारायचो 1600साठी तर तेव्हा मी टेक्निक बघत होतो की कसं माझा हा राऊंड पूर्ण होईल, कसं मी कुठे स्टेपिंग टाकणार, कसं मी कुठे माझा म्हणजे जो एक राऊंड आपल्याला कंप्लीट करायचा आहे, आपण एका स्टेपिंगमध्ये आपण त्याला क्लिअर नाही करत, एका रिदमने आपण मारू शकतो.
अच्छा.
कुठे ना कुठे आपल्याला दुसऱ्या राऊंडसाठी स्टॅमिना डेव्हलप करायचा आहे अंदरूनच की हा राऊंड आपला कंप्लीट झालाय, पुढच्या राऊंडसाठी आपल्याला कुठे ना कुठे तयार व्हावं लागेल.
ते तर आहे. हो. अच्छा.
त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिसमध्येच ते आदत लावून घ्यायची आहे की कुठे तुम्ही आपले ब्रिथिंग कंट्रोल कराल, कुठे तुम्ही स्टेपिंग टाकाल, कुठे तुम्ही ओढाल. असं करता करता 1600ची प्रॅक्टिस मी केली.
अच्छा. आपण 100 मीटरची पण असतात, त्याच्यामध्ये मायक्रो सेकंदानं पण मार्क कमी होतात, त्यामध्ये तुम्ही कसं कव्हर केले?
100 मीटरसाठी सगळ्यात अगोदर तुम्ही प्रॅक्टिस करा 200 मीटरची.
अच्छा.
मी 100 मीटरची प्रॅक्टिस नंतर पण सगळ्यात पहिले 200 मीटरची प्रॅक्टिस केली. Because तुम्ही 100 मीटरसाठी जर तुम्ही प्रॅक्टिस करतो म्हणला तर तुमचा 200 मीटर जर तुम्ही स्टॅमिना बनवला तर तुम्ही 100 मीटर इझिली मार.
अच्छा.
त्यासाठी मी 200 मीटर, 150 मीटर, 130, 120, त्याच्यानंतर 50 आणि त्याच्यानंतर स्टार्ट, असं मी प्रॅक्टिस करायचो.
अच्छा.
आपण काही मुलांचा हा प्रश्न असते की गोळा जात नाही, कारण का गोळ्याला खूप फेकण्यासाठी खूप ताकद लागतो, तर त्याची काही टेक्निक असेल का गोळा फेकण्याची?
सगळ्यात अगोदर जेव्हा मी गोळा फेकला होता तेव्हा मी अर्धाही क्रॉस नव्हता केला, कारण की मेन मी तुम्हाला सांगतो की गोळा फेकायसाठी सगळ्यात इम्पॉर्टंट आहे टेक्निक.
अच्छा. अच्छा.
गोळा फेकण्यासाठी जरुरी नाही की तुमची हालत एकदम जास्त असली पाहिजे किंवा तुम्ही एकदम बारीक असले पाहिजे, ते मॅटर नाही करत.
अच्छा.
मॅटर करते तुमची टेक्निक. मी युट्यूबवर बघितलं, मी मुलांचा गोळा फेकण्याची टेक्निक बघितली, बट तुम्ही ते टेक्निक बघून तुम्ही त्यांना कॉपी नको करा.
अच्छा.
तुम्ही पहिले बघा की तुम्ही तुमची स्वतःची टेक्निक काय, तुमची स्वतःची ॲबिलिटी काय, तुम्ही काय करू शकता, त्या टेक्निकमध्ये तुम्ही डेव्हलप करा की तुम्ही कसा तुमचा गोळा फेकू शकणार. त्यासाठी तुम्ही पुलअप्स मारा, पुशअप्स मारा, चांगला डाएट घ्या, त्याच्यानंतर स्वतःची स्ट्रेंथ वाढवा.
अच्छा.
आणि एक पॉईंट सांगतो मी तुम्हाला की गोळा आज फेकलाय तुम्ही बघा की तुमचा किती दूर गेलाय.
अच्छा.
त्याच्यानंतर 10 ते 15 दिवस तुम्ही स्वतःची स्ट्रेंथ वाढवा, स्ट्रेंथ वाढवा, खाण्यामध्ये फोकस करा.
अच्छा.
त्याच्यानंतर तुम्ही जाऊ नका 10-15 दिवसानंतर फेका. तुम्ही तेव्हा नोट करा की अजून गोळा किती वाढलाय, आपल्याला अजून किती स्ट्रेंथ डेव्हलप करायची. अशी प्रकारे माझी प्रॅक्टिस.
अच्छा. त्यामध्ये लेखी परीक्षा सुद्धा महत्वाची असते. लेखी परीक्षामध्ये अनेक प्रकारचे प्रश्न विचारले जातात, तर त्याचा अभ्यास तुम्ही कशा प्रकारे केला आणि त्याच्यामध्ये किती मार्क पडले तुम्हाला नंतर मग?
बघा, पेपरमध्ये तुम्ही पेपर पॅटर्न पहिले बघून घ्या. कुठली पण आपण परीक्षा देतो तर त्याच्या अगोदर आपण पेपर पॅटर्न बघितला पाहिजे.
अच्छा.
पेपर पॅटर्न असा आहे की 25 मार्क आहे मराठी ग्रामर, 25 मार्क आहे मॅथ्स, 25 मार्क रिझनिंग आणि 25 मार्क GK.
अच्छा. अच्छा.
त्यासाठी GK जर सोडलं तर मराठी ग्रामर कुठे ना कुठे एका लिमिटेड बुकमधून येणार आहे, मॅथ्स एका लिमिटेड बुकमधून येणार आहे आणि रिझनिंग पण एका लिमिटेड सिलेबसमधून येणार आहे.
हो, ते तर आहे. अच्छा.
GK हा खूप वास्ट आहे, म्हणून मी सगळ्यात अगोदर फोकस केला मराठी ग्रामर.
अच्छा.
Because Marathi grammar एका बुकमधून येणार आहे आणि ते तुम्ही जेवढं वाचाल, जेवढं समजून घ्याल तेवढं तुमच्यासाठी चांगलं राहील. कारण की मराठी ग्रामर हा स्कोरिंग मार्क आहे, मॅथ्स स्कोरिंग मार्क आहे, रिझनिंग स्कोरिंग मार्क आहे. Because तुम्ही जेवढी प्रॅक्टिस कराल, जसं मी ग्रामरसाठी स्पेशली क्लासेस लावले होते, मॅथ्सची मी स्वतः खूप प्रॅक्टिस केली, युट्यूबवरून रेफरन्स घेतला.
अच्छा.
रिझनिंगसाठी एकूण एक रिझनिंगचे जेवढे पण टाईप्स आहेत, जसं ते फिगर्सचे किंवा नातेसंबंध किंवा लयबद्ध अक्षरमाला, सगळ्यांची मी प्रॅक्टिस करून घेतली.
अच्छा. अच्छा.
पेपरसाठी बघाय की 100 क्वेश्चन येणार आहे, 100 क्वेश्चन वेगवेगळ्या टाईपचे येणार आहे.
हा, ते तर आहे.
त्यासाठी तुमची तिथे मेंटॅलिटी तशी राहिली पाहिजे की तुम्ही 100 क्वेश्चन 90 मिनिटाच्या आत तुम्ही कसे सॉल्व्ह कराल, कारण की प्रत्येक क्वेश्चनमध्ये तुम्हाला वेगळं चॅलेंज येणार आहे.
अच्छा. हो हो.
त्या चॅलेंजसाठी तुम्हाला तयार राहावं लागेल, त्यासाठी तुम्हाला त्या टाईपची प्रॅक्टिस करावी लागेल. मी मॅथ्समध्ये जेवढे पण टाईप आहे सगळ्यांचे जेवढे क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतो मी तेवढे क्वेश्चन सॉल्व्ह केले.
अच्छा.
मराठी ग्रामरचा एक एक टॉपिक, त्या टॉपिकचा सब टॉपिक त्याचे मी एक एक बारीकाने प्रिपरेशन केली की म्हणजे कुठला पण क्वेश्चन तुम्हाला फिरवून विचारला तर तुम्ही त्यासाठी रेडी रेडी राहिले पाहिजे, तुम्हाला तो सॉल्व्ह करता आला पाहिजे. जीके साठी जेवढं तुम्ही वाचू शकता तेवढं तुम्ही पहिले वाचून घ्या. आणि शेवटी शेवटी मी पेपर सेट लावले होते. संडेच्या दिवशी मी जेवढे पण क्लासेस होते चंद्रपूरमध्ये मी सगळ्यांचे पेपर द्यायचो.
अच्छा. अच्छा.
मी सांगतो की पहिला पेपर जेव्हा मी दिला होता प्रॅक्टिस पेपर, तेव्हा मला फक्त 48 मार्क होते.
अच्छा. अच्छा. अच्छा.
त्या 48 मार्क करून मी आपला स्कोअर वाढवत गेलो की पेपरमध्ये तुमचा मिस्टेक काय होता, मी माझी मिस्टेक बघायचो, अनालिसिस करायचो की पेपरमध्ये माझं नेमकं कुठे प्रॉब्लेम होत आहे आणि मी कुठे चुकत आहे, कुठे माझा टाइम कमी पडत आहे, कुठे माझा टाइम जास्त जात आहे.
हां. अच्छा.
त्या टाईपनी मी मग लायब्ररीमध्ये येऊन मी डिस्कस करायचो स्वतःशी की नेमकं चुकत कुठे आहे, अनालिसिस करायचो.
हां.
मग त्याच्यानंतर जो टॉपिक चुकला त्याला इकडे परत वाचायचो आणि त्याच्यानंतर रिव्हिजन. तुम्ही एकदा वाचले त्याच्याने तुमचं होणार नाही, Because तुम्हाला ते वाचत राहावं लागेल आणि मेन म्हणजे ते टॉपिक समजून घ्यायला लागेल.
अच्छा. ते तर आहे.
क्रियाविशेषण अव्यय जर तुम्हाला म्हणत आहे की क्रियाविशेषण अव्यय, पण क्रियाविशेषण अव्यय म्हणजे नेमका आहे का पहिले हे समजून घ्या.
हां. अच्छा.
हे जेव्हा तुम्ही समजून घ्याल तेव्हा तुम्हाला माहीत पडेल की नेमकं हे काय आहे, त्याच्या अंदर काय आहे, त्याचे सब टॉपिक काय आहे, हे तुम्ही सगळे डिटेल्स वाईज, त्याच्यानंतर मॅथ्सचे एक एक टॉपिक, सगळे फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल.
अच्छा.
त्या पेपरच्या वेळी तुम्हाला प्रिपेअर राहावं लागेल, कारण की 100 क्वेश्चन हे तुम्हाला 100 चॅलेंजेस आहेत तिथे.
अच्छा. ते तर आहेच. काही विद्यार्थी म्हणतात की पेपरला माझा टाइम पुरत नाही, तर ते टाइम मॅनेजमेंट कशा पद्धतीनं करायचं मग?
मी जेव्हा पेपर दिला होता 2023च्या भरतीचा, तेव्हा मला फक्त 70 मार्क पडले होते.
अच्छा. अच्छा.
तर त्यामध्ये मी प्रामाणिकपणे सांगतो की त्या 100 क्वेश्चनपैकी मी 60 क्वेश्चन सोडवले होते, 40 क्वेश्चन मी तुक्के मारले होते, कारण की माझा टाइमच नव्हता पुरला.
अच्छा. अच्छा.
तेव्हा मला समजून आलं की कुठे ना कुठे प्रॅक्टिसची खूप गरज आहे आणि त्या पेपरच्या पहिले मी पेपर प्रॅक्टिस वगैरे काही केली नव्हती.
अच्छा. अच्छा.
मग त्या फिजिकल नंतर, त्या भरतीनंतर मी सगळ्यात अगोदर सिलेबस कव्हर केला.
अच्छा.
सगळ्यात पहिले मी सिलेबस कव्हर केला, मॅथ्स, मराठी ग्रामर, रिझनिंग, मी जीकेचं जेवढं मी होऊ शकते तेवढं केलं. त्याच्यानंतर टाइम जर तुमचा पुरत नसेल तर सगळ्यात अगोदर तुम्हाला इम्पॉर्टंट आहे पेपर प्रॅक्टिस. पेपर प्रॅक्टिस तुम्ही जेवढी पेपर प्रॅक्टिस कराल तेवढं तुमच्यासाठी बेनिफिशियल आहे.
हो, ते तर आहे.
सगळ्यात अगोदर तुम्ही सिलेबस कव्हर केले, त्याच्यानंतर पेपर बघा, तुम्ही सॉल्व्ह करून बघा तुम्हाला किती स्कोअर पडत आहे, तुमचे किती क्वेश्चन राहत आहे, किती टाइमच्या अंदर तुमचे क्वेश्चन सॉल्व्ह होऊ शकत आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर तुम्ही हळूहळू बघा की कुठे मी टाइम आपला कव्हर करू शकतो. सगळ्यात मेन आहे की जेवढं तुम्हाला येते पहिले तेवढं सॉल्व्ह करा.
अच्छा.
त्याच्यानंतर बाकीचे जे राहिलेले आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला 50-50 वाटत आहे मी करू शकतो ते सॉल्व्ह करा.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर जे राहिले आहे, जे येतच नाहीये त्याचे पेपर प्रॅक्टिस नंतर ते अनालिसिस करा की ते मला काहून नाही आले आणि त्याच्या मागे तुम्ही लागा.
अच्छा.
असं करता करता माझे कितीतरी पेपर प्रॅक्टिस झाली होती, त्याच्यामुळे मला कुठे ना कुठे ते कामी पडलं. त्याच्यानंतर क्वेश्चन सेट्स घ्या तुम्ही, ते सॉल्व्ह करा. फक्त तुम्ही खाली नको करा, तुम्ही कुठे कुठे अभ्यास जर केले ना ते रात्री क्वेश्चन सॉल्व्ह करून बघा, तुम्हाला तेवढीच आदत होते.
अच्छा. काही मुलं असे असतात की त्यांना शेड्यूल समजत नाही, दिवसा करायचं काय, किती वाजता पुस्तक पकडायचं, किती वाजता आराम करायचं, तर तुमचा शेड्यूल काय होता त्यावेळेस मग?
शेड्यूल जर मी सांगू तर शेड्यूल माझं असं होतं की सकाळी मी 4ला उठायचो, सगळं फ्रेश वगैरे होऊन 4:30 वाजता मी ग्राउंडवर काय करून टच वाहतो.
अच्छा. अच्छा.
सगळ्यात पहिले तुम्ही आपल्या टाइमची डिसिप्लिनमध्ये राहा.
हां हां.
4चा अलार्म आहे तर 4 वाजता तुम्हाला उठावंच लागेल.
अच्छा.
तुम्ही जर तो स्नूज करत आहे, 10 मिनिट मी पुन्हा झोपतो म्हणत आहे, तर ते तुम्ही स्वतःशी धोका देत आहे.
ते तर आहे.
4 वाजता मी उठायचो, 4:30 वाजता ग्राउंडवर टच होऊन 1-1.5 तासात आपल्या फिजिकल करून मी घरी येऊन पुन्हा झोपायचो.
अच्छा.
कारण की 8 वाजता माझी लायब्ररी खुलायची, तर मला तोपर्यंत माझी एक झोप होऊन जायची.
अच्छा.
नाश्ता वगैरे केला, 8 वाजता लायब्ररी गेलो.
अच्छा.
त्याच्यानंतर गेल्याबरोबर मी मराठी ग्रामर घेत होतो, कारण की मराठी ग्रामर एक असा टॉपिक आहे की तुम्हाला एका लिमिटेड सिलेबसमध्ये येणार आहे आणि तो तुम्हाला समजून घेणं जरुरी आहे.
सिलेबस राहतो.
म्हणून मी पहिले एक टार्गेट डिसाईड करत होतो की आज मला एवढं टॉपिक क्लिअर करायचं आहे. मग ते 8चे 11 वाजो की 12 वाजो, त्या टायमाला मी थोडासा हलका हलका फुलका ब्रेक घेत होतो, पण तो टॉपिक क्लिअर केल्याशिवाय मी उठत नव्हतो.
अच्छा. अच्छा.
हे माझं होतं. सगळ्यांची वेगवेगळी टेक्निक राहते.
हां.
मग 11, 12, 11:30, 12 वाजता जेवण करायला आलो. त्यानंतर दुपारची झोप लागते तुम्हाला जेवण झाल्यानंतर, म्हणून त्यासाठी मी घेत होतो मॅथ्स.
हो, ते तर आहे. अच्छा.
मॅथ्ससाठी मी फक्त सॉल्व्ह नव्हतो करत, मी यूट्यूबची रेफरन्स घेत होतो.
अच्छा.
क्लासेसनी पण मला खूप हेल्प केली सरांचे. त्याच्यानंतर क्लासेस तर झाले, पण तुमची सेल्फ प्रॅक्टिस काय आहे त्यासाठी मी यूट्यूबवरून पण थोडा रेफरन्स घेऊन क्वेश्चन सॉल्व्ह करायचो.
हो, ते महत्वाचं. अच्छा.
म्हणजे तुम्ही कुठे ना कुठे बोर नाही व्हाल, कुठे ना कुठे तुम्हाला माइंडला बिझी ठेवायला लागेल, कुठे ना कुठे त्याला काहीतरी असं द्यायला लागेल की तुम्हाला बोर नाही झालं पाहिजे. अभ्यास बोर जर तुम्ही करत असाल स्वतःला की आज मी बसतो, आज मला एवढं वाचायचंच आहे, ते तुम्ही गलत करत आहे, ते चुकीचं आहे.
अच्छा. अच्छा.
कारण की तुम्ही जर काहीतरी घेऊन नाही जाताय घरी तर काही अर्थ नाही 3 तास बसून, 4 तास बसून.
ते तर आहे.
तर त्याच्यानंतर पहिले मराठी ग्रामर झालं, मग त्याच्यानंतर मॅथ्स, मग दुपारी पुन्हा मी घरी येत होतो, चाय वगैरे पिलं. त्याच्यानंतर मी घेत होतो GK.
अच्छा.
GKसाठी सगळ्यात अगोदर मी पूर्ण सिलेबस वाचून घेतला.
अच्छा.
पॉलिटी, हिस्ट्री, जॉग्रफी जे राहते ते सगळं मी वाचून घेतलं. मग असं वाचता वाचता तुम्ही सॉल्व्ह करा क्वेश्चन पेपर्स, क्वेश्चन सेट जो राहते GKचे, जसं हिस्ट्रीचे वेगळे क्वेश्चन सेट भेटते, जॉग्रफीचे वेगळे क्वेश्चन सेट भेटते. तर मी वाचून झाल्यानंतर त्या टायमामध्ये मी क्वेश्चन सॉल्व्ह करत होतो.
अच्छा. अच्छा.
मग पुन्हा सायंकाळी एकदा घरी आलो का हलका फुलका आपला थोडं फिरून आलो, मी त्याच्यानंतर रिझनिंग घेत होतो.
फिरून आलो. अच्छा.
तर असं माझ्या दिवसाचा शेड्यूल होता. मग पुन्हा रात्री घरी आलं का मी करंट अफेअर वाचायचो आणि जेवण करून झोपून जायचो.
तुम्ही पोलीस भरतीमध्ये जॉईन झाल्यानंतर प्रशिक्षण केंद्रामध्ये गेला, तिथला थोडक्यात अनुभव सांगाल की नवीन शिक्षक, नवीन महाराष्ट्रातील, संपूर्ण महाराष्ट्रातील तिथं विद्यार्थी आले होते, तर तुमचा अनुभव काय होता तिथे मग?
आम्हाला ट्रेनिंगचा आदेश आला की आम्हाला ट्रेनिंग करायला जालनामध्ये जायचं आहे.
अच्छा.
तर मी जे आमचे सिनियर्स आहेत त्यांच्याकडून मी ऐकलं की जालना हे खूप चांगलं ट्रेनिंग सेंटर आहे आणि माझं नशीब आहे की मला जालन्यासारख्या ट्रेनिंग सेंटरमध्ये मला ट्रेनिंग झाली माझी.
अच्छा. अच्छा.
तिथले RPI पासून इकडे DI आणि तिथे प्राचार्य हे सगळे देव माणूसच आहे.
अच्छा.
ट्रेनिंगमध्ये कुठलाही त्रास झाला नाही, कुठला पण करप्शन झाला नाही.
अच्छा.
जे ट्रेनिंग व्हायची आहे ती ट्रेनिंग झाली आणि आमची ट्रेनिंग अगोदर 6 महिन्याची होती, बट आम्हाला नंतर माहीत पडलं की 9 महिन्याची आहे, पण तरी पण आम्ही खूप एन्जॉय केलं ट्रेनिंगमध्ये.
अच्छा. पिंपळ शेंडे सरांचं सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन लाभलं होतं. काय सांगाल सरांबद्दल?
सरांचे खूप खूप आभार आहे माझ्यावरती, कारण की सरांची मी लायब्ररीमध्ये होतो, पुणे सरांच्या लायब्ररीमध्ये.
अच्छा.
सरांनी मला कधी फीसाठी कधी मला त्रास नाही दिला की तू फीस भर असं, त्यांनी मला कधी त्रास नाही दिला.
अच्छा.
माझे कुठले पण डाऊट राहिले, सरांनी मला तेव्हाच्या तेव्हा मला माझे डाऊट क्लिअर करून दिले. आणि मेन आहे सरांचे प्रॅक्टिस पेपर.
अच्छा.
तुम्ही सरांचे प्रॅक्टिस पेपर बघाल की 100 क्वेश्चन 100 वेगवेगळ्या टाईपचे आहेत, तिथे तेवढी तुमची प्रॅक्टिस होत आहे.
अच्छा.
कारण की सरांनी कुठलाच एक टॉपिकचे असे 2 प्रश्न विचारले नाही.
हां.
सरांचं हे आहे की कशी मुलांची प्रॅक्टिस झाली पाहिजे. सर कधी इझी पण काढतात, कधी हार्ड पण काढतात, कधी मीडियम पण काढतात.
अच्छा.
हे सरांचं टेक्निक आहे की कशी मुलांची प्रॅक्टिस झाली पाहिजे. त्यांच्या प्रॅक्टिस पेपरचा मला खूप लाभ झाला.
अच्छा.
त्यांनी पेपर नंतर पण मी सरांना जर डाऊट विचारलं, सरांनी माझ्या तेव्हाच्या तेव्हा क्लिअर केलं.
अच्छा.
सरांचा मी खूप खूप आभार मानतो.
तुम्ही जिल्ह्याचे सेकंड टॉपर आहेत चंद्रपूर पोलीसमध्ये, तर त्यावेळी जेव्हा तुमचा रिझल्ट आला त्यावेळी तुमचा अनुभव काय होता?
जेव्हा माझा पेपर झाला तर मी थोडा नर्वस होतो की काय होतं बा, कारण की एकतर OBC कॅटेगरीमध्ये मी बिलॉंग करतो.
अच्छा. अच्छा.
OBC कॅटेगरीमध्ये खूप खूप कॉम्पिटिशन असतं.
अच्छा.
तर मी कुठे ना कुठे विचार केला की काय होणार, मी थोडा नर्वस झालो होतो. मी पेपर जसा झाला कम्प्लीट, मी मंदिरात गेलो आणि देवाला म्हटलं, देवा प्लीज थोडं थोडं सांभाळून घेवा.
अच्छा.
मग त्यानंतर आन्सर की ही कधी पण पेपर झाल्यानंतर रात्री येत असते, तर माझं घरी मन नव्हतं लागत.
हो.
मी फोन घरी ठेवून दिला आणि मी मूवी बघायला चालला गेलो.
अच्छा.
रायन पिक्चर लागला होता तेव्हा 6 ते 9चा शो होता.
अच्छा. हां.
घरी येऊन बघितलं तर सगळे चिंतित होऊन गेले होते की हा की गेला कुठे, गेला कुठे. मग त्यानंतर सगळेजण आले घरी, आन्सर की आली. आन्सर की आल्यानंतर डिस्कस केलं माझ्या दादानी मी, आम्ही दोघांनी बघितलं की किती मार्क भेटते, काय भेटते. तर त्यानंतर मला 91 मार्क आले.
अच्छा.
47 + 91 अशी 138 टोटल आली. तरी सुद्धा मनात कुठे ना कुठे डाऊट होता की होते की नाही बा, कारण की OBC मध्ये तसा कॉम्पिटिशन आहे.
अच्छा. ते तर
त्यानंतर मी सरांना फोन केला. सरांना सांगितलं की सर, असं असं झालं, एवढे मार्क पडले. सरांनी तेव्हाच मला अभिनंदन करून दिलं की तू यावर्षी लागला, तू यावर्षी लागला.
म्हणजे सिलेक्ट झालं समजा.
पण तरी कुठे ना कुठे मला भीती होती.
अच्छा.
पण ज्या दिवशी रिझल्ट आला त्या दिवशी मी सरांना येऊन thank you म्हणलं. सरांना येऊन पेढे चारले, सरांचे पाया पडले. खूप खूप धन्यवाद सर.
अच्छा. तुम्ही नेहमी म्हणत असता की जे होईल ते चांगल्यासाठी होतात, हे तुमचा शब्द आहे. तर तुम्ही देवावर म्हणजे विश्वास ठेवूनच चालता मग?
बघा मित्रांनो, कुठे ना कुठे नशीब हे खूप कामी आहे.
हां.
2023च्या भरतीमध्ये पण मी खूप मेहनत केली, पण देवाने मला
अच्छा. साथ नाही दिली थोडं.
साथ नाही दिली. पण कारण की देवाचं म्हणणं होतं की अजून तू मेहनत कर, तुला खूप काय म्हणते ते फळ भेटल्यानंतर खूप आनंद होईल, कारण की शाळेची माझी तेवढी मेहनत नसेल.
हां. अच्छा.
आता देवाने माझ्याकडून तेवढी मेहनत करून घेतली.
अच्छा.
तर देवाचा कुठे ना कुठे साथ खूप जरुरी आहे.
अच्छा. आपण बघत होतात श्रुतिक वरघने यांचा प्रवास, कशा पद्धतीनं त्यांनी पेपर पॅटर्न असेल, लेखी परीक्षा, त्याच्यानंतर त्यांनी शारीरिक शिक्षण कशा पद्धतीनं केलं आहे.